गोरखपूरमध्ये घडलेली आहे. एका शास्त्रज्ञाच्या पत्नीचा मृत्यू झाल्याप्रकरणी आता खळबळजनक खुलासा समोर आलेला आहे. ही घटना पाहण्यापूर्वी या कुटुंबाचं बॅकग्राऊंड आपण पाहूया. या कुटुंबामध्ये जो पती होता तो एक शास्त्रज्ञ होता आणि तो सतत कामानिमित्त शास्त्रज्ञ असल्यामुळे तो बाहेर असायचा आणि यांना फक्त एकुलता एकच मुलगा होता. आता एकुलता एक मुलगा असल्यामुळं याचे लाड जे आहे ते भरपूर प्रमाणात यांनी पुरवले होते. म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की मिडल क्लास फॅमिली असते, जर त्यांना एखादा एकच मुलं असलं तर त्याचा किती लाड केला जातो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु हाच लाड जो आहे तो म्हणजे त्याची जी आई होती तिला महागात पडलेला आहे. म्हणजे लाड करणं चांगलंच महागात पडलेलं आहे आणि तिचा जीव तिला गमवावा लागलेला आहे आणि तेही तिच्या मुलामुळेच. असं काय घडलेलं होतं ते आपण पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या मुलाचे लाड केल्यामुळे त्याला शाळेत जावंसं वाटत नव्हतं. शाळेला सतत तो दांडी मारायचा, त्याला शाळा शिकू वाटत नव्हती. मग आईने मुलाला शाळेत जाण्यासाठी सांगितले तेव्हा त्याने रागाच्या भरात आईला धक्काबुक्की केली. ही जबरदस्त धक्काबुक्की त्याने रागाच्या भरात केल्यामुळे ती आई जी होती ती गंभीर जखमी झाली. मात्र मुलाने आईला दवाखान्यात नेलं नाही. तसेच याबाबतची त्याने कुणालाही कल्पना न देता तो शांतपणे शाळेत निघून गेला. याच दरम्यान काय झालं की रक्तस्राव भयंकर असा झाला आणि आईचा जागीच मृत्यू झाला. मुलगा शाळेतून परतल्यावर आईचा मृतदेह पाहून तो थोडासा अस्वस्थ झाला, पण तरीही त्याने याबाबत कोणालाही माहिती दिली नाही. आणि सांगायची गोष्ट झालं तर 6 दिवस तो आईच्या मृतदेहासोबत घरातच राहिला. दुसरीकडे शास्त्रज्ञ जो होता म्हणजे त्याचे जे वडील होते 6 दिवसांनंतर परत घरी पोहोचले. घरी पोहोचल्यानंतर मृतदेह असलेल्या खोलीतून दुर्गंधी येत होती. त्यांनी दरवाजा उघडला तेव्हा पत्नीचा मृतदेह जमिनीवर पडलेला त्यांना दिसला. आता यानंतर मुलाची कसून चौकशी करण्यात आली. चौकशी केली असता मुलाने वडिलांसह पोलिसांची सुद्धा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. तर चक्कर येऊन पडल्यामुळे आईचा मृत्यू झाल्याचे मुलाने पोलिसांना आणि वडिलांना सांगितले. मात्र शवविच्छेदन रिपोर्ट पोलिसांना मिळताच त्या आईचा 6 दिवसांपूर्वीच मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. शरीरावर जखमा आणि खुणासुद्धा होत्या आणि पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता मुलाने संपूर्ण हकीकत सांगितली. बरं, हा मुलगा फक्त 12वीतच होता आणि त्यानंतर त्यांनी आपल्या आईसोबत असं भयंकर असं कृत्य केलेलं आहे.
जेव्हा त्याला आई रागवायची, शाळेत जा म्हणायची, तेव्हा त्याला राग यायचा. आणि एके दिवशी आईनं सकाळी त्याला लवकर उठवलं शाळेसाठी आणि शाळेत जा म्हटल्यावर आईसोबत धक्काबुक्की केली आणि याच धक्काबुक्कीत त्याने आईचं जे डोकं आहे जोरात भिंतीवर आदळलं आणि धक्काबुक्की केल्यामुळे भिंतीवर डोकं आपटल्याबरोबरच आई जी आहे खाली कोसळली आणि तिचा जास्त प्रमाणात रक्तस्राव झाल्याने आईचा जागीच मृत्यू झाला. आणि हा मुलगा गपचीप शाळेत निघून गेला आणि त्याने कोणालाही सांगितलं नाही की आपली आई पडलेली आहे, तिचा रक्तस्राव होतोय, असं कोणालाही सांगितलं नाही. आईचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा हा मुलगा चक्क 6 दिवस आईच्या मृतदेहासोबतच राहिला आणि त्यानंतर वडील आल्यानंतर हा सर्व प्रकार समोर आलेला आहे. तर अशी ही घटना गोरखपूरमधून घडली होती. आपल्या मुलांचे किती लाड करायचे, किती नाही करायचे हे सर्व पालकांच्या हातात आहे. जर तुम्हाला एकच अपत्य असलं, म्हणजे तुम्हाला एकच मुलगा जरी असला तरी त्याचा लाड योग्य प्रमाणात करणं खूप आवश्यक आहे. त्याला चांगले संस्कार देणं खूप आवश्यक आहे. काही वेळेस अनेक जे आई वडील असतात त्या मुलाला रागवायला किंवा मारायला घाबरतात. तर जर तुम्ही योग्य वेळेस त्या मुलाला संस्कार दिले नाहीत आणि त्याला रागवलं नाही तर कदाचित असे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.